मोरांबा या मालिकेच्या 12 मार्चच्या भागामध्ये रमाने आपल्यासोबत आगाऊगिरी करणाऱ्या माणसाला दोन थोबाडीत दिलेले असतात. तो म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली मला मारायची? यावरती मात्र आता रमा अजून दोन थोबाडीत देत म्हणते, अशी अशी हिंमत झालेली आहे. यावरती मात्र आता तो माणूस म्हणतो, काय नको तुमचा मुरांबा वगैरे मला, असं म्हणत तो तो मुरांबाची बॉटल ठेवतो आणि तिकडून निघून जातो. त्याच वेळेला आता मात्र अक्षय आणि भूषण त्याला पकडतात आणि बेदम मार देतात. आणि नंतर अक्षय रमाला भेटायला येतो आणि म्हणतो, रमा काय मस्त बिझनेस केलास बरं तू, किती बॉटल विकल्या गेल्या? रमा आता सांगते, ऑलमोस्ट सगळ्याच बॉटल विकल्या गेलेल्या आहेत, असं म्हणत मात्र आता अक्षय म्हणतो, जबरदस्त. तितक्यात त्याला आता शशिकांतचा फोन येतो. शशिकांतने अक्षयला ताबडतोब बोलवलेलं असतं. त्यावरती मात्र आता अक्षय तिकडे पोहोचतो आणि पाहतो तर काय, ऑलरेडी शशिकांत आणि आता अभि बाहेर आलेला असतो. त्याच वेळेला मात्र आता इकडे शशिकांत म्हणतो, काय कुठे गेला होतास, तुझी मीटिंग काय होती का? यावरती अक्षय म्हणतो, मी पामर बापडा एक साधा ड्रायव्हर, माझी कसली आले मीटिंग आणि ॲलॉल, असं म्हणत आता मात्र इकडे शशिकांतला उत्तर देत शशिकांत म्हणतो, जास्त आगाऊगिरी करू नको, चल गाडी काढ, असं म्हणत तो गाडी काढायला सांगतो. आणि आता दोघं जण घरी येतात. घरी आल्यावरती आई आजी समोर बसते आणि म्हणते, खरंच अभि तू जो शेफ आणलायस ना, मला तो खरंच काही पटलेला नाही आहे, म्हणजे काही चव पण नाही राहिली आहे मुकादम फूडला. यावर ते शशिकांत म्हणतो, कसं आहे ना, मुकादम फूडची चव तीच आहे, पण लोकांना आता बाहेरचं खायची सवय झाली ना, या सगळ्यामुळे त्यांच्या चवी बदलल्यात. थोडे दिवस बाहेर जातील पण परत फिरून येतील आपल्याकडे, तू नको काळजी करूस, असं म्हणत शशिकांत आई आजीला सांगतो, तू गप्प बस, या सगळ्यात पडू नकोस. तेवढ्यात आई आजी म्हणते, नाही पण मला असं वाटतंय त्या शेफचं काहीतरी चुकतंय. अभिजित तू घाई करायला नको होतीस, अभि तू इतक्या घाईघाईमध्ये एकट्याने निर्णय नसतो घ्यायचा, बिझनेस मी पण केलेला आहे. यावरती शशिकांत म्हणतो, आई तुझी बिझनेसची टॅक्ट झाली जुनी, आता आता तुझी बिझनेसची टॅक्ट नाही चालू पडणार, तू या सगळ्यातनं निवृत्ती घे बरं, नातवंड पतवंड यांच्यासोबत खेळत बस, आता या सगळ्यामध्ये तू निवृत्ती घे आणि शांतपणे आयुष्य कर तुझं पुढचं, असं म्हणत शशिकांत चक्क आता मुकादम फूड इंडस्ट्रीमधून संन्यास घेण्यासाठी आई आजीला सांगत असतो. जी मुकादम फूड इंडस्ट्री आईने निर्माण केली, आजीने निर्माण केली, त्याच फूड इंडस्ट्रीमधून आजीला रामराम करायला सांगून शशिकांतने जे पाऊल उचललेलं असतं मग आई आजी हादरते. म्हणजे आपलाच मुलगा आत्तापर्यंत इतरांना जेव्हा हे सल्ले देत होता किंवा इतरांबद्दल हे बोलत होता तेव्हा आई आजीला काही वाटत नाही, पण आज आपल्याच विरुद्ध उठलाय म्हटल्यावर ती आई आजीचे डोळे उघडतात.
तोपर्यंत इकडे आता रमा अक्षय त्यांचा गल्ला मोजत असतात. अक्षय म्हणतो आता आपण पुढेच जायचं, थांबायचं नाही. यावरती रमा सांगते कसं आहे ना, 2 लाख रुपये आले की 1 लाख रुपये तुम्ही घरामध्ये देऊन टाका. 1 लाख घरात दिलेत ना की मग उरलेल्या 1 लाखातून आपण पुढचा बिझनेस सुरू करायचा. अक्षय म्हणतो ते बघू आपण, पण सध्या आपल्याला आपला बिझनेस रजिस्टर करायला लागेल. बिझनेस रजिस्टर केला ना की त्यानंतरच मग आपल्याला पुढचं सगळं करता येईल, कारण बिझनेस जोपर्यंत रजिस्टर करत नाही तोपर्यंत ब्रँड निर्माण होणार नाही. आपण आपला प्रेमाचा मुरंबा हा ब्रँड रजिस्टर करायचा, मग आपल्याला टिपिकल एक बॉटल करता येईल, त्याच्यावरती सगळं छापता येईल आणि सगळं काही नीट करता येईल. रमा म्हणते खरंच म्हणजे बिझनेसच्या बाबतीत तुमचं ना आता मात्र खूप चांगलं इंटेन्शन आहे. यावरती अक्षय म्हणतो हे सगळं मी आई आजीकडून शिकलोय ग, पण आज ज्या आई आजीने मुकादम फूड इंडस्ट्री निर्माण केली त्याच आई आजीला घरी बसवलं जातंय, तिला कोणत्याही प्रकारच्या बिझनेसमध्ये सामील करून घेतलं जात नाहीये. यावरती रमा म्हणते मला असं वाटते की आपण ना आईंचा आणि आजीचा आशीर्वाद घेऊया, त्यांना मुरांब्याबद्दल सांगूया. अक्षय म्हणतो नाही, आई आजीला कळलं तर शशिकांत मुकादमांना करणार आणि तो सुद्धा आपला बिझनेस बंद करणार. यावरती रमा म्हणते कसं आहे ना, आजीचा आशीर्वाद घेतल्याशिवाय पुढं गेलं तर मात्र गोष्टी खूप कॉम्प्लिकेटेड होतील. असं म्हणत रमा आता अक्षयला समजावून सांगत असते आणि आजीचा आशीर्वाद घेऊन मगच आपण पुढे जाऊया असं म्हटल्यावरती अक्षयसुद्धा या गोष्टीसाठी तयार होतो की आजीचा आशीर्वाद घेऊया. मग दोघंजण आपल्या मुरांब्याची बॉटल घेऊन आजीकडे येतात आणि आता तिचा आशीर्वाद घेण्यासाठी समोर आल्यावरती इकडे मात्र आई आजीच्या समोर मुरांबा धरल्यावरती आई आजी संशयाने पाहायला लागते, काय आहे हे? यावरती अक्षय म्हणतो आम्ही दोघांनी मिळून नवीन बिझनेस सुरू केलेला आहे. आई आजी म्हणते बिझनेस कसला? यावरती अक्षय म्हणतो आम्ही दोघांनी मुरांबा विकण्याचा बिझनेस सुरू केला आहे. आई आजी म्हणते प्रेमाचा मुरांबा, कसलं नाव, काय बिझनेस? यावरती अक्षय म्हणतो मला माहिती ना, मुकादम फूड इंडस्ट्री नावारूपाला आणण्यासाठी तू काय काय केलंस ते मी तुझ्याकडे पाहिलेलं आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये मॅन्युफॅक्चरिंग, मार्केटिंग हे सगळं तू सांभाळलंस. तू आणि आजोबांनी खूप मोठा बिझनेस नावारूपाला आणलात आणि आज मी सुरुवात करतोय. तुझ्याच पावलावरती पाऊल ठेवून मी आणि रमा आमचा बिझनेस सुरू करतोय. तुझ्या आशीर्वादाशिवाय आमचा बिझनेस कसा बरं सुरू होणार? असं म्हणत मात्र आता इकडे अक्षय आई आजीसमोर मुरांब्याची बॉटल ठेवतो. आई आजी मात्र त्याच्याकडे डुंकूनही न पाहता तिकडे आता पाठ फिरवते. त्यावरती मात्र आता अक्षय म्हणतो तू सगळं करताना मी तुला पाहिलेलं आहे, मुकादम फूड इंडस्ट्री आज तुझ्यामुळे उभी आहे.
तुझ्यामुळे उभ्या असलेल्या मुकादम फूड इंडस्ट्रीमध्ये जेव्हा आग लागली होती तेव्हा घरात राहून तू सगळं विकलंस, लोकांच्या दारोदारी गेलीस आणि त्याची तुला लाज नाही वाटली. आज मी सुद्धा हेच करणार आहे. मी सुद्धा आज लोकांच्या दारोदारी जाईन, काहीही करेन, पण माझा बिझनेस नावारूपाला आणेन. पण आता इकडे आई आजीला त्याचं काही ऐकायचंच नसतं, त्यामुळे आई आजी त्याच्याकडे लक्षच देत नाही आणि आता दोघंजण आशीर्वाद घेण्यासाठी वागतात तर आई आजी तिकडून निघून जाते. मग मात्र ती मुरांब्याची बॉटल रमा टेबलावरती ठेवते आणि तिकडून निघते. आई आजी मग पुन्हा वळून येते, तो मुरांबा घेते, त्याची चव चाखते आणि खूप अप्रतिम आहे बरं का टेस्ट असंच बोलते आणि म्हणते माझा आशीर्वाद आहे तुमच्या दोघांच्या बिझनेसला, माझा आशीर्वाद आहे असं म्हणत ती म्हणते अक्षयमध्ये तर माझंच रक्त आहे, तो तर बिझनेस नीट करणार, पण रमा जिद्दी आहे, ती माझ्या इतकीच जिद्दी आहे आणि माझ्या इतकीच जिद्दी असल्यामुळे रमा आता हे सगळं योग्य पार पाडेल. मला माहिती आहे, मी तिचा कितीही राग केला तरी ती माझ्यासारखीच आहे, दोघांच्या बिझनेसला माझा भरभरून आशीर्वाद आहे असं म्हणत आई आजी आता मात्र हे सगळं बोलते. अक्षय म्हणतो बघितलंस रमा, आपल्याला आशीर्वाद मिळालाय. दोघं जण निघून गेल्यावर ते आई आजी विचार करते काय मी बोलते हे सगळं, म्हणजे आता माझ्या नातवाला माझ्यापासून ज्या मुलीने लांब नेलंय त्या मुलीला मी आशीर्वाद दिला. नाही नाही पार्वती, तू बदलू शकत नाही असं म्हणत आई आजी आता पुन्हा एकदा स्वतःलाच दोष देत त्याच्यापासून लांब करण्याचा प्रयत्न करते की नाही नाही या सगळ्यामध्ये माझा आशीर्वाद दोघांना नाही आहे, पण तिच्या मनाला माहिती आहे खरं काय आहे ते. तोपर्यंत इकडे आता जान्हवी नाचत असते आणि ती डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट करणार म्हणून मात्र इकडे चिडलेली रेवा मुद्दाम तिकडे ज्यूस ओतते आणि जान्हवी त्या ज्यूसवरून घसरते, तिच्या पायाला लागतं. आणि आता इकडे रेवा म्हणते मग तू आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये भाग नाही का घेणार? जान्हवी म्हणते तू किती फास्ट विचार करतेस ग, मी हा विचार पण केला नाही. तितक्यात रमा येते आणि म्हणते जान्हवी वहिनी तुम्ही खाली का बसलात? जान्हवी म्हणते रमा मी बसले नाही, पडले, मी पडले. यावरती रमा म्हणते तुम्ही कशा पडलात? जान्हवी म्हणते अगं मी ज्या वेळेला डान्स प्रॅक्टिस करत होते मी पाणी पिण्यासाठी ती बॉटल घ्यायला गेले, पण तेव्हा इथे ज्यूस नव्हता, मग नंतर ज्यूस कुठून आला? रेवा म्हणते तो ज्यूस कुठून आला यापेक्षा हा विचार करा की तू डान्स कसा करणार असं म्हणत रेवा तिकडून निघून जाते. मग जान्हवी म्हणते अगं रमा खरंच की आता मी डान्स कॉम्पिटिशनमध्ये कसं पार्टिसिपेट करू? रमा म्हणते तुम्ही या गोष्टीचा विचार करू नका. यावरती रेवा म्हणते असं कसं, तू मला सांग ना मी डान्स कसा करायचा आहे, म्हणजे आता डान्स कॉम्पिटिशनमध्ये पार्टिसिपेट तर केलंय. रमा म्हणते होईल सगळं ठीक. त्यावरती जान्हवी म्हणते ठीक आहे मग तू डान्सची प्रॅक्टिस कर. म्हणजे आता जान्हवीने स्वतःच्या ऐवजी रमाला डान्स करायला सांगितलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता रेवा डान्सची प्रॅक्टिस करत असते आणि त्याच वेळेला रमा फरशी पुसत असते. तर रेवा तिला म्हणते हे बघ तू उगाचच हे ते पाणी सांडवशील आणि मला उगाचच पाडशील, मला डान्स कॉम्पिटिशन पार्टिसिपेट करायचं आहे. रमा म्हणते, असं कसं? माझीच कॉम्पिटिशन आहात तुम्ही, तुम्हाला कसं मी पाडेन? यावरती रेवा म्हणते, म्हणजे? रमा सांगते, ज्या डान्स कॉम्पिटिशनमध्ये तू पार्टिसिपेट करणार आहेस त्याच डान्स कॉम्पिटिशनमध्ये मी सुद्धा पार्टिसिपेट करणार आहे. असं म्हणत रमाने आता खूप मोठा इशारा दिलेला असतो. तोपर्यंत अक्षय आणि आता ज्या वेळेला सीमा बाहेर चाललेले असतात, शशिकांतला एका मुलीसोबत बघून दोघांनाही जबरदस्त धक्का.